विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नाबाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. नाच अंबे नाच, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. पिवळी पैठणी नेसुनी, हिरवी कंचुकी घालून, बिजवर शिरी वेणी पाठीवर, मळवट भरून नाच, मळवट भरून नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. रुणझुण पायात पैंजण, नाच नाच ती येऊन, पैंजणाचा नाद खेळ खेळ फेऱ्यात, पैंजणाचा नाद खेळ खेळ फेऱ्यात, आनंदे खुशाल नाच, आनंदे खुशाल नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. भक्तांच्या मेळ्यात खेळशील ग, मनात आनंद देशील ग. गाऊ तुझं गाणं राहील नाही मला ध्यान, गाऊ तुझं गाणं राहील मला ध्यान. नाच अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. खेळता खेळता श्रमलीस ग, थकलीस भागलीस दमलीस ग, दूधपान करीन तुझी ओटी भरीन, दूधपान करीन तुझी ओटी भरीन. दर्शन दे तू एकदाच, दर्शन दे तू एकदाच. नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. नाच ग अंबे, भक्तांच्या मेळ्यात नाच ग अंबे नाच. धनाई पुणे माता की जय.